आज शेतामध्ये मेंढ्या बसवल्या आहेत. बघू किती मेंढ्या आहेत काय. मी पण पहिल्यांदाच हा प्रकार बघते. हे सगळे मेंढपाळ आहेत. <laughs> काय नाव आहे रे तुझं?
योगी.
योगी. योगिता आहे. नाक टोचलंय तू? अरे बापरे, दुखत नाही का तुझं नाक? नाही दुखत? हा, मुलगी आहे ना, नाक टोचलंय. किती आहे त्यांच्या या मेंढ्या?
भरपूर आहेत. एकाचे त्या गाडीवाल्याचे 100 आहेत.
100.
याचे असतील. जनावर खूप.
ए पिल्लू, येऊ पाहिजे होता बाबा.
आत्ता त्या मेंढीला 2 किलो झाली एवढ्या.
कुठे आहे? आय्या, कुत्रा पण आहे यांच्या बरोबर.
पाच ते बघ की आता 2 पिल्ले झाली, 2 दिले तिने.
कुत्रा पण आहे. कुठे आहे?
ती बघ.
गाड्या खाली.
चल चल दाखव मला.
जा.
इकडनं चल. कोंबड्या पण आहे त्यांच्या.
कुत्रं सांगा.
चावतो का तो?
कुत्री चावती.
चावतोय? बापरे, कुत्रा चावतो तुमचा.
बच्चे नाही का? कुठे झाले का बाप? तेव्हा ते तेव्हा तेव्हा
कुठे? हा, आता झाले पिल्लू. चल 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 बघूया. आई ग.
ते भारी.
किती झाले पिल्ल?
एकच आहे.
एकच झालं? मग दोन झाले म्हणा ना. आई ग,
ते पळून जातो. दुसरं लागत
एवढा संसार यांचा, बैलगाडीवरचा संसार.
तिथं पण आमची बच्चे बघते ते.
हा, हे कधी झालं तुमचं?
आमचं आहे.
ते कधी झालं ते?
परवाच आहे.
परवा झालं.
काय सुरत नाही ते मुंडे आणत ना बिचारी खास करा.
त्याला काही भरवत नाही का ती?
बघायला म्हटलं हे माणसं का हो? तुम्हाला काय सांगितलं आल्याला एक तयार होता, दुसरा तयार होऊन बरं होऊन गेलं. उद्या ती चारून घेतलं. नाही ना, ते काय आहे, गावातल्यांचा माझ्या इथं खोटं बोलला आमच्या इथं मेंढीवाला. माझ्या सासऱ्यांच्या शेतात गेला तो, मला या शेतावाल्याच नाव नाही म्हटलं, बिलकुल टाकून येणार नाही.
बापरे,
तुला पुन्हा माझ्या याच्यात जाऊन देणार नाही. उन्हाळ्या पावसाळ्या नाही म्हटलं, कधीच नाही नाही. खोटं का बोलायचं?
किती बकऱ्या आहेत तुमच्या?
आता माझ्या सासऱ्या शेतात जातो तो दुसऱ्या लावतो.
आमच्या तरी या समजा 400 असतील.
400 आहेत त्या?
बकऱ्याच का फक्त?
हा, नाही नाही, टोटल.
टोटल तरी 400 असतील.
तुम्ही कुठून नाही, गाव कुठलं?
आणि सटाण्याचं आपल्या साखरी कडले आम्ही शेलबारी.
साक्री. आणि मग सगळे तुम्ही किती माणसं आहेत टोटल? सगळं कुटुंब आहे तुमचं?
टोटल आम्ही हा सगळं कुटुंब आहे. फक्त वडील आणि म्हातारे, आमचे दोन मुलं घरी आहे.
घरी आहेत. मग असे किती दिवस तुम्ही राहणार इकडे?
इकडे तरी अजून 2-1 महिने राहून.
2 महिने. नंतर मग तिथे गेल्यावर काय उद्योग करता?
तिकडे गेलं म्हणजे तिकडे कांद्याचे शेत आहे थोडी थोडी, दीड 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 एकर.
शेती आहे तुमची? अच्छा.
यांची 4-5 एकर.
ते कोण आहेत तुमचे?
ते मामा लागतात, चुलत मामा.
अच्छा, मग तुम्ही एकत्रच येतात.
हा म्हणजे
मग वर्षभर बाकी तुम्ही मेंढ्या तुम्ही पोचता?
हा मेंढ्या आम्हीच पोसतो. त्यांचा भाऊन ते घरी राहतात, वडील घरी राहतात.
अच्छा.
बैल पण त्यांची किती गोल
मग भागतं का तुमचं असं सगळ्याच्या?
आता कोणत्या बी धंद्यामध्ये काहीच कस नाही, फक्त जगत राहायचंय फक्त
हां, जगायचं खरंय.
फक्त हे पोटापुरतं आहे, पोट खायचं, पोट दकाडायचं,
बरोबर,
बस.
बाकीचं काही नाही.
खरंय. तुमचं काय नाव दादा?
नाना पांडोळे.
नाना
पांडोळे पांडोळे.
पांडोळे.
पांडोळे. आणि तुम्ही पण पांडोळेच का?
नाही, हे हलवर आहे.
नाही, ते पाहुणे येतात.
अच्छा. आणि बैल किती आहेत तुमचे?
बैल आमचे
बैल किती आहेत टोटल?
सहा
बैल सहा आहे.
सहा बैल आहेत, एक दांड्या आणि एक गाई आणि पाच.
6. आणि मग आता हे बैलगाडीवरच तुमचा सगळा प्रवास.
हा, बैल
आणि मग आता रात्री झोपणार कुठे?
इथे येतच ना.
आणि वाघ वगैरे आला तर?
ते सगळं हमला असतो आम्हाला पडतं.
बापरे.
हे यार, वरती गेल्या, खालती गेल्या रे ते पळ.
बिबट्या
गेल्या का ती इकडे आकला ना, कारण याचे
आता तो व्यवसाय आमचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला ते सोडून जाता येणार नाही.
पण मग असं वाघ बीग आला अचानक एवढ्या मेंढ्या बकऱ्या आहेत तर
मग ते तंगाडना पडतं ना.
झाड
घाबरत नाही तुम्ही वाघाला?
आता घाबर ना, म्हणजे मग आता सगळं आपण ते पाळल्यास त्या.
कायमची सवय पडेल त्याच्यामुळे ते.
बापरे. कारण काल इथे नदीजवळ आलेला ना
हा,
काल नाही, परवा परवा.
ट्रॅक्टरवर हे कर.
असं का?
हो,
काय नाही, इथं रात्री लाईट येईल ना, लावून घेऊ आम्ही.
लाईट आहे का?
हा,
हा, मग काय टेन्शन नाही.
रात्री बी तिथं बसवतो आम्ही.
मग हे मुलं आहेत तुमचे?
हा?
हे मुलं आहेत का?
नाही, तो बासा आहे यांच्यावाला आणि
एक बाचा आहे.
मग शिकत नाही ते?
हा बासा आहे ना.
शाळेत घालत नाही की नाही?
ते शाळात काही राहिले नाही, ते झाली बा चौथी पाचवी
शाळेमध्ये काय नाही गेलं.
पण कसं आहे माहिती, शिक्षणाशिवाय नाही ना आपण वर येऊ शकत.
त्यांची. मध्ये दोन होते, काल दिवस पोसावली मी.
हो का?
हा,
त्याचा फोटो काढ बघ.
त्याचा फोटो काढू.
ते आता हे दोन राहिले, मग एक ठेवणार पडतं एक.
काय मोकला त्यांचा.
पण कसं आहे माहिती आहे का, वस्ती शाळा आहेत भरपूर आहे, शिकवलं पाहिजे मुलांना.
नाही, मुलं बाकी शिकतात बाकी.
नाही ना, जाते ना बाकी. त्यांचे दोन जाऊ राहिले शाळेत.
जात आहेत ना? येतं का वाचता येतं का पण?
मग मोठले आहेत ना हे थोडी लहान आहे.
अच्छा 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 अच्छा. हा, तू कितवीला आहे बाळा? पाचवीला. मग आता जात नाही शाळेत?
पाचवीला पाचवी पूर्ण करून गेली, नाही गेला तो.
असं नको करू बाळा.
त्याला सांगितलं होतं, ज्यानं सांगितलं तो ऐकत नाही.
शिक्षणाशिवाय मजा नाही. कोंबड्या किती तुमच्याच आहेत त्या?
हा,
हा, यांच्या आहेत काय आम्ही म्हणजे बट्यांच्या आहेत थोड्या थोड्या.
किती आहेत त्या?
चार चार पाच पाच असते बटेन.
असे ना चार चार पाच पाच.
कोंबड्यांना पण घेऊन फिरता तुम्ही?
हा, ते पिंजरा आहेत ना, राहते ना.
अय्या, त्या तुमच्या बरोबरच फिरतात पण ना, लांब नाही जात.
हा, लांब नाही जात.
नाही नाही जात.
त्यांना कळतं. हे सगळे आता आतमध्ये गेले.
हा, आता तिकडे गेले आता.
म्हणजे आपल्या देशाला एवढे वर्ष स्वातंत्र्य मिळालंय, पण अजून
हा, काहीच
ऐ,
एवढी सुधारणा नाही झालेली.
हा, जबरदस्त धन यांचं किती आहे चालू आहे कुठे चालत
हम्म?
पुढे पुढे.
याच्यात देत नाही ना काही.
काहीच नाही, काहीच देत नाही.
अरे तुमचा
<laughs> आता लाकडं कुठून आणलंय तुम्ही?
हे तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही असे तुमचे असं जीवन आहे हे लाखो लोकांना कळेल.
डोंगरात ना? <laughs> आता प्रत्येकाचा स्वयंपाक वेगळा का? अच्छा, तुम्ही काय बनवणार आज जेवण?
जेवण आता काहीतरी मटाची डाळ बी.
अच्छा, ही तुमची मुलगी आहे?
नाही, त्या बाईची या मुलगीची मुलगी.
ह्या कोण तुमच्या?
भाऊजे.
अच्छा, भाऊजाई आणि तुम्ही एकत्र. पण मुलांना शिकवा हो. जाऊ का हिला घेऊन मी?
हा, घेऊन.
येते का ग माझ्याबरोबर? शाळेत टाकते माझ्या. आता इथे चूल पेटवणार?
आता इथं चूल पेटव.
मग खाटा तर दोनच आहे, मग खाट्यावर कोण झोपेल?
हे पोरं खाटावर झोपतात, आम्ही खाली झोपतो.
अच्छा, पडायची भीती नाही वाटत का खाट्यावर ना?
नाही, नाही पडत.
वाईट वाटतं मला, खूप वाईट वाटतंय.
काय करावं आता बाय, सगळ्या रस्ते रस्त्याने काडक्यांमध्ये हात घालून घालून आलो.
मग ते काड्या टोचतात. तुम्ही पण शिकल्या नाहीयेत?
नाही.
आई ग.
नाही शिकलो.
मग मुलांना तरी शिकवा ना ताई.
माझी एक मुलगी न मुलगा टाकेले शाळेत.
हं.
हा गेला, हा पाचवी शिकला, घरी आला.
हो ना, तो म्हणे मी जात नाही म्हणे आता.
नाही जात.
ह्या ताईंना किती मुलं?
मला दोन पोरी दोन पोरं.
मग शिकतायत का ते?
दोन मुली न दोन मुलं.
हा, एक दोनचं लग्न होऊन गेले, मुलगा एक मेंढी एक लोकांच्या साला नाही.
अच्छा.
दुसऱ्याच्या इथं कामाला आहे.
पण आता कसं आहे ना, शिक्षणाची सोय फुकट आहे शिक्षण, जेवण मिळतं शाळेत, कपडे मिळतात, तर शिकायला काय आहे? आपल्या आमच्या काळामध्ये तर शिक्षण विकत होतं हो ताई.
हा.
तरी हां, जेवायला सुद्धा आपल्या घरूनच, कपडे आम्ही दुसऱ्याचे घातलेत, पुस्तकं जुने पुस्तकं वापरलेत. तुम्हाला सगळं नवीन देतं गव्हर्नमेंट. मग शाळेत
देतं पण मग असे सांभाळायला कोण नाही.
पण वसतिगृह छान छान आहेत गव्हर्नमेंटचे.
हा, ते आहे बघ.
माझा कॉन्टॅक्ट घेऊन जा, मी तुमची सगळ्या मुलांची सोय करू शकते. पण हे जीवन बंद होईल हो तुमचं. किती वाईट आहे.
माझं पण मग ह्या जीवनशिवाय बी आम्हाला जगायला मार्ग नाही ना.
आता नाही आहे, ठीक आहे, पण हे शिकले तर मार्ग मिळतील ना.
हा, हे शिकले, हे शिकून बी असं वाटतं मग शिकून बी त्यांना काही धंदा लागला तर बरं, नाही तर मग त्यांना हे बी येणार नाही शिकून.
<laughs> अच्छा, हे पण बरोबर आहे तुमचं, खरं आहे.
असं होऊन जातं ना आमचं. हा, मग त्यांचं ह्याच्यात अंगही वळणार नाही, त्यांना काही नॉलेज येणार नाही.
नोकऱ्या पण मिळत नाही. हा, हुशार आहात तुम्ही.
हा.
पण कसं थोडंफार तरी आलं पाहिजे शिक्षण, असं माझं म्हणणं.
हा, थोडंफार म्हणजे पाचवी सहावी शिकले ना मग.
मग
हा, पाचवी शिकले.
नाही, 10वी 12वी झालं ना तर काहीतरी उद्योग व्यवसाय करू शकतो, व्यवहार करतो माणसाला.
हा, आता बा इथली पोरं शिकले, कोणाला नोकरी लागली नाही, कोणाला धंदा लागला नाही, काही लागला नाही, शेवट ह्याच्यातच यावं लागत आम्हाला.
नाही, नोकऱ्या मिळत नाही मान. आई ग.
आणि काय काहींचे ना आता अंग वळत नाही.
हा, आणि जे
हा हा,
नाही वळत.
पोरं शिकले त्यांचं ह्याच्यात डोकं चालत नाही.
त्यांना लाज वाटत असेल करायची.
नुसती गाडी आणि मोबाईल एवढंच पाहिजे.
हा, गाडी चालवायची. तुमचं काय नाव?
बकुबाई.
बक्कूबाई. तुमचं ताई?
बटूबाई.
तुम्ही पण बक्कूबाई?
बटू बटू.
नाही, बटूबाई.
भट्टूबाई. आणि तुम्ही?
माया.
मायाबाई. काय करू शकतो आम्ही पण, काय करणार? मार्ग तर दाखवू शकतो, बाकी नाही काय करू शकत.
काही करता येत नाही.
वाईट वाटतं पण हे.
आता धंदा तर काय करता, वळायला लागला.
हम्म. कोविडमुळे ते बंद झालं शिक्षण.
हा, बंद झालं मग आम्हाला हे काम वळायला लागलं.
त्यावेळेला तर शहरातल्या पण मुलांचं नुकसान झालं ताई.
हा, मग त्याच्यामुळे त्याचं नुकसान झालं.
मग ते हे आलं ना ते तेव्हापासून मग माझी बी काढून घेतली.
हम्म. अच्छा मग.
मग मुलगी यंदा आठवीला गेली, तिने परत तिला ते कॅम्प्युटरचे पेपर येल होते, मग ते पेपर दिले, त्याच्यात पास झाली.
अच्छा. हो. हा.
मग ते सांगायला लागले बोला क्लास कॅम्प्युटरचा.
अरे वा. मग
तिला तिने वरून पेपर आले, तिने पास झाली ना त्याच्यात, मग कॅम्प्युटरचा क्लास लावला.
मग शिकते ती? वा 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 वा, बरं वाटलं. एक मुलगी जरी शिकली ना ते सगळ्या कुटुंबाला नेते पुढे.
हा ना, एक मुलगा आहे सहावीला आहे तो.
अरे वा वा.
दाखला.
या ताईंना किती मुलं? ते शिकताय?
दोन आहे.
बरं आहे.
हा, ते वड्याला टाकेल आश्रममध्ये.
माहिती वडे, शिरपूर वडे ना?
हा, तिथं टाकेल. हा, शिरपूर वडे.
माझी पुतणी दिली आहे तिथे शिरपूर वड्याला.
हा, मग तिथं टाकेल तिथं.
हम्म.
आता कालच पोचवले तिथे लहान लहान बारीक बारीक
हो का? हां.
या धंद्यामुळे.
हे जीवन लय बोगस आहे मावशी.
खरं आहे ना. आता मला म्हणजे ना हे काम करायचं काही वाटत नाही, काम तर सगळे करतात.
हो, मी पण याच्यावर राहतो ना.
पण आता तुम्ही रात्री इथे उघड्यावर झोपणार, इथे असं वाघ येतो.
तसं मी गेलोय.
मला तर काल परवाच भीती वाटली, इथे ट्रॅक्टर चालवतानाच नदीजवळ वाघ पळाला.
हा वा.
ट्रॅक्टर चालवत होते ते नांगरायला आणि त्या पुढच्या शेतात गेल्याबरोबर वाघ पळाला.
या शेत या
हे समोरचं शेत इथे.
मग
आणि मग आता तुम्ही रात्री उघड्यावर झोपणार, अजून मेंढ्या मेंढ्या म्हटल्यावर तर त्यांना तर आनंदच वाघाला.
ते तुमच्या का ते हे नाही.
सगळं.
मग तुम्ही काय असे खाट्या बाजूला लावून झोपा ना असे
मेंढ्या राखावं लागते का ना आम्हाला.
रात्री.
हा.
मग
रात्री दोन दोन.
रात्र रात्र जागा राहतो.
मेंढ्यांकरता जागा राहावं लागत.
आणि मग दिवसा पण झोपत नाही तुम्ही?
दिवसा कायच झोपणं. रस्त्याने जर वाडा चाललं तर आम्हाला पायी पायी. आता उद्या या कपाशी आहे म्हणून बरं आहे, या कपाशा संपल्या ना आम्ही किती लांब निघून जाऊ त्याचा अंदाज नाही.
आम्हाला रात्र झोप नाही आणि काहीच नाही, रात्रभर जागा राहणार.
अजूनही हे वाड पडणार नाही, अजूनही रस्त्याने चाल.
तुमची जात काय मेंढपाळ का?
हा मेंढपाळ,
चला तर
मेंढपाळ, मेंढपाळ जाते मावशी. आम्हाला कोणतीच सवलत दिली नाही सरकारने.
नाही?
नाही.
नाही नाही, काहीच नाही.
आता ह्या मेंढरांची इतकी नुकसान होती ना, त्यांच्या यंदा इतकी नुकसान झाली, काहींच्या सुऱ्या ह्या खुऱ्या सडून गेल्या, काही पांगळ्या होऊन मेल्या.
हम्म. आई ग. अरे
इतकी नुकसान झाली तरी आम्हाला काही भरपाई भेटली नाही.
अरे.
सगळ्या लोकांना, शेतकऱ्याला सवलत आहे, नोकरीवाल्याला सगळ्यांना आहे, पण आम्हाला कोणतीच सवलत नाही,
हो हो. दिली पाहिजे, दिली पाहिजे.
आणि आमची म्हणजे काय एक बी गेली तरी घेऊन जातात.
कोणतीच सवलत नाही.
हो ना, खरं आहे.
आणि आमचं सगळं जगन त्याच्यावर. नाही कामाला जाता येत.
त्याच्यावर तुम्ही शिकलात का काही? तुम्ही आत्ता एवढ्या हुशार आहात.
नाही मावशी, मी नाही शिकले.
पण म्हणजे इतके विचार छान आहेत, इतकं छान पॉइंटशीर बोलता.
नाही मग शिकले असे.
शिकले असता तर कुठल्या कुठे गेले असता तुम्ही.
आता काचे आई वडील लोकाकडं कामाला होते, मला काचे कोण शिकायला.
हम्म,
आम्ही तीन बहिणी होतो.
हम्म.
लोकाचं मजुरीनं जायचं, लोकाचं काम करून आणि सगळे बहीण भावंड पोसायचे.
बरोबर.
आई वडिलांना बी 10 रुपये रोज येत होता, ते गोड लागत होता.
किती भावंड तुम्ही?
आम्ही तीन बहिणी, दोन भाऊ, पाच भावंड होतो.
अच्छा.
आमच्यात एकच भाऊ शिकला, आम्ही सगळे आडा.
तो काय करतो मग?
मेंढ्याच वळतो तो बी.
शिकून पण? किती?
सातवी आठवी, सातवी आठवी शिकला आणि परत मेंढरांचा आला.
सातवी आठवी ना? हां.
बरं मग तो थोडा आमच्यातून शिकला म्हणजे थोडासा हेच होऊन गेला, त्याचा असा अंग नाही वळत.
अरे, म्हणून तुम्ही शिकवत नाही.
नाही ना,
लय लय शिकवत नाही आम्ही बा.
<laughs>
आणि लागला एखादा डोकीदार पोरग राहिले तर मग जाता येऊन सने बा.
बरं.
नाही आता लागली शिकवायला.
लागले ना? हां.
हा आता शिकवायला लागले,
शिकवलं पाहिजे ताई.
आता शिकवायला लागले.
रात्री या सगळ्या मेंढ्या एकत्र येतील ना झोपायच्या वेळेला?
हा, आता अशी जाळी लावून देतो.
हा
जाळी लावता का?
हा, मग जाळी लावणं पडते नाही तर बा
हो.
आमची बाई डिलिव्हरी झाली तरी अशी इथेच डिलिव्हरी होईल, तिला अंग तोंड धू घालून इथेच झोपल ती.
असे ते. हा,
बाई गं, आणि मग कोण करतं तिचं बाळंतपण?
तिचं काय डाक सोपं राहिलं तर बायाना जे एखादी सोयीन तिचं डिलिव्हरी करायची, आणि नाही सोपं राहिलं दवाखान्यात घेऊन जायचं, डिलिव्हरी करून परत वाड्यावर आणायचं.
ते सोपं राहिलं तर.
बापरे.
माझे 2 शिजर झाले, 8 दिवस दवाखान्यात, दवाखान्यातून आले काही वाड्यावरच.
अरे अरे. बाई ग.
परत घोडे होते असे, गाडी बैल नव्हती, त्या घोड्यांच्या मागं चालायचं वर नाही.
घोड्यांवर. आई ग, घोड्यांच्या मागे चालायचं, घोड्यावर बसून नाही.
हा, आणि ते अंगावर बी राहिले ना,
नाही
हा.
ते पण डोक्यावरच घ्यायचे ती गोदड झावरी.
बाई ग.
हा
आणि एवढं मोठं पोट.
हा, आणि ते बाळ नाही ना, ते बाळ बी अशी इथं बांधायचं.
आई ग.
हा.
शिजर होऊन ते बाळ असं धरून आणि या घोड्यांच्या मागं पाय पाय किती का 2 3 4 5 10 किलोमीटर का जाणं ना, तरी त्याच्या मागं जायचं लागत.
बापरे.
वाईट आहे.
फक्त हा मुलगा डिलिव्हरीचा आहे, ते दोन्ही सिजरचे मुलगे.
हो. हो.
असं करून करून शरीराला इबा लागून गेली.
बरोबर.
गेल्या वर्षी शिमग्या पाड्याला लगे गर्भपिशीचं ऑपरेशन झालं.
गर्भपिशवी काढून टाकली?
हा, आता 7-8 महिने झाले.
काय त्रास होत होता?
मग त्रास होत होता ना. परत ते ऑपरेशन करूनही 2-2.5 महिन्यात लगेच या धंद्याकडं.
हे कष्ट आहे ना. बापरे.
आणि कोणची शांतता भेटणार आहे? कोणचीच भेटणार नाही.
खरं आहे.
मग हे कामं करून करून मग आता हातपाय दुखायला लागले, कंबर दुखायला,
हो, कमी वयात मग त्रास होतो.
सगळं दुखायला लागलं.
खरं आहे. वाईट आहे.
कोणत्या लावरात?
कपडे खाते बघ.
नाही,
ए, इकडे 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 बघ, इकडे बघ. हे काय?
अरे चांगलं तर
हं. हो, माझं बोट खाते. बापरे बापरे बापरे, गुदी गुदी होते.
गदले आता.
दुधू लाग पाहिजे तिला, दुधू पाहिजे.
काय कपडा
कपडे खाते बघ.
बस खा. आमच्या बकऱ्यांचं खा. ऐ ऐ, हात काय, हात काय खातो? चांगले ना, चांगलं तर नाही ना.
हम्म, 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 हम्म.
ते बघ,
हम्म.
ले बाराच.
त्याला असं वाटतं दुधू आहे, दुधू.